रात्र असं काय माझं होत नाही
हा, जीवनगरला मठ आहे आणि इथे कुठे कुठे होतं गगन?
हा, लोक गेलेले सगळे जातात ना, माझं नाही जाणं होत. आपल्या इकडे.
नमस्कार मित्रांनो, मी सुवर्णा आखाडे तुमचं स्वागत करते माझ्या सुवर्णा आखाडे ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत नवी मुंबईच्या कोपरखैरणे परिसरात वसलेलं एक पवित्र आणि श्रद्धेचं स्थान म्हणजे चिकणेश्वर महादेवांच्या मंदिरात.
थांबा परत.
आज खास दिवस आहे म्हणून आज मंदिरातही खास सजावट केली आहे. आज आहे सव्वीस जानेवारी, त्यामुळे मंदिराची ही वेगळी सजावट पाहून मन प्रसन्न होऊन जाते. नवी मुंबईच्या कोपरखैरणे परिसरात वसलेलं चिकणेश्वर महादेवांचं मंदिर, इथलं शांत वातावरण, भक्तिमय ऊर्जा आणि भोले भोलेनाथांची कृपा अनुभवण्यासाठी इथे दररोज असंख्य भाविक येतात. मुख्यतः दर सोमवारी. जीवनात शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर एकदा नक्की भेट द्या कोपरखैरणे चिकणेश्वर महादेव मंदिराला. या मंदिरात भगवान शंकरांचं शिवलिंग असून मनापासून केलेली प्रार्थना नक्की पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
नवरात्र असं काय हा, लोक गेलेले सगळे जातात ना, माझं नाही जाणं होत.
सकाळी अभिषेक, संध्याकाळी आरती आणि विशेषतः महाशिवरात्रीला इथे मोठी गर्दी पाहायला मिळते.
आपल्या इकडे इकडे जाते कधी प्रोग्रामला कधीतरी दर्शन घेऊन येते. हा हा तिकडे मी ना
सोन्या.
ते आहे महागडा तोंड करते. नाही, वरच्या माळ्याच्या घरी आहे.
आम्ही महादेवांचं दर्शन घेतलं आणि चिकनेश्वर उद्यानामध्ये आलो.
पप्पा बोलतात दीदीला पण घेऊन ये, बाळाला बघायचं मला.
आता कुठं?
ए, मला इथे खेळायचंय, प्लीज.
चिकनेश्वर मंदिराच्या जवळ असलेलं हे उद्यान मनाला शांती देणारं आणि शरीराला ताजंतवानं करणारं ठिकाण आहे. ए ये, हळू ये. असेल तर घे ना जरा तुझ्या मोबाईल मध्ये.
घेतलं मी, हे बघ, हे बघ ना. अरे हे बघ ना.
थांब ना दोनच मिनिटं.
काय?
ए, काय झालं? नाही. ए, ए,
श्रीनगरला नवरात्र असं काय माझं होत नाही जाणं.
हा, जीवनगरला मठ आहे आणि इथे कुठे कुठे होतं गगनगिरी?
हा, लोक गेलेले सगळे जातात ना, माझं नाही जाणं होत. आपल्या इकडे इथले जुईनगर जाते कधी प्रोग्रामला, कधीतरी दर्शन घेऊन येते, बाकी काय.
तुम्हालाही महादेवाचं दर्शन घ्यायला आवडत असेल तर Chikaneshwar mandir आणि चिकनेश्वर उद्यानाला नक्की भेट द्या.
आता कुठं?
उद्यानामध्ये मी, माझी मुलगी आणि दादाच्या दोन मुली म्हणजेच माझ्या भाच्या चौघींनी मिळून खूप धमाल केली.
ए ये, हळू ये.
असेल तर घे ना जरा तुझ्या मोबाईल मध्ये.
घेतलं मी, हे बघ, हे बघ ना. अरे हे बघ ना.
थांब ना दोनच मिनिटं.
ए, काय झालं?
मग तुला सांगते इकडे जे काय चल ना दीदी. दीदी, त्या फ्लावर्स पाशी ये, येलो वाल्या.
कुठे चालले तू रिटर्न?
इथे सापडलं मला फ्लावर.
हम्म.
करा हो. मॅडम फोटो काढ.
आम्ही महादेवांचं दर्शन घेतलं, चिकनेश्वर उद्यान पाहिलं आणि आता आम्ही घरी आलो आहोत. घरी आल्यावर समजलं की गल्लीत हळदी कुंकू आहे. मग पटपट तयारी केली आणि मीही हळदी कुंकवाला गेले. चालतंय ना?
थोड्या वेळ घ्यायची, सगळ्यांना द्यायच्या.
मामी, आरती घ्या.
फोटो काढला तुझा. ए छाया,
व्हिडिओ व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
ग्रुपवर टाका. तुमचा पण टाकला, काढला.
या नाही येत बस इथं.
कोण म्हणतोय? पोळ मामीचं ढुंगाण काढा.
इथे आला आमचा नाश्ता.
हा अडकतंय का? चॉकलेट खाती नाही?
हम्म, लय खाती. घेतले घेतले. आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला.
खा की आता.
नाही नाही.
हे मला नाही आवडत.
तिथे आम्ही सगळ्या बायकांनी खूप सारी धमाल केली. प्रत्येकीला वाण दिलं आणि आता खरी गंमत चालू झाली. इथे छोट्या मुलांची, बायकांची संगीत खुर्ची ठेवली होती. अशा प्रकारे आमचं हळदी कुंकू झालं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.